सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणाऱ्या विद्युत पुरवठ्यासंदर्भात असलेल्या नागरिकांच्या तक्रारीसाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयात स्थापन केलेल्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी भेट दिली. यावेळी नियंत्रण कक्षाच्या कामकाजाची माहिती घेतली. यामध्ये अनेक सुधारणा कराव्या लागतील अशा सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
काय ही कंट्रोल रूम म्हणजे
जिल्ह्याचा आढावा असतो पूर्ण जिल्हा.
तू बघतो कसं काय?
हो हो, आम्ही चार मेंबर आहोत तिथे.
दाखवा मला, आढावा दाखवा. काय बघतो दाखवा. काल दोडामार्गमध्ये 12 तास लाईट का गेलेली? कोण आहे इथे प्रमुख? आता ते गेल्यानंतर इथे प्रमुख कोण आहे?
तर तिथले आम्ही लोकल SDO जे असतात.
हो, पण तिथे आता 12 तास वीज नव्हती हे तुम्हाला नोटिफाय का केलं नाही तिकडच्या लोकांनी? म्हणजे सिस्टम फेलियर आहे. 1 तास नाही, 2 तास नाही, 12 तास वीज नव्हती म्हणजे काय 12 तास पर्यंत त्यांना कळलं नाही की त्यांनी हेड ऑफिसला कळवावं? हे चालू आहे जरा, प्लस मायनस जे चालू आहे. काही लोक काही भागामध्ये वीज गेल्या गेल्या म्हणजे कुठे कळतं? हे सिस्टम काय लागले ते जरा थोडक्यात समजव ना मला. कोण तू समजवशील, कोण समजवशील?
नाही सर, फीडर जे ब्रेकडाऊन होतात ना, मेन फीडर, ते आमच्याकडे रिपोर्टिंग असतं.
पण कोण देतात पिढी तुम्हाला?
सबस्टेशन ऑपरेटर देतात.
तिकडले
हो हो,
त्यांच्या आधारे तुम्ही करता.
हां, त्यांच्या आधारे आम्ही रिपोर्टिंग पुढे करतो. आम्हाला रिपोर्टिंग होतं त्यांच्या ते आम्ही पुढे कळवतो.
नमस्कार, या. काय सिस्टम का लागली इथे? हे कंट्रोल रूम बघा तुमचे कसे अत्याधुनिक आहे. एअर कंडिशनची गरजच नाही, एकदम उघडं आहे तो. यांना व्यवस्थित रूम बिम देऊन व्यवस्थित करायला पाहिजे ना. हाच मेन माणूस आहे कंट्रोल रूम म्हणजे.
नाही, हे आहेत आणि ते यांच्याबरोबर आमचा एक परमनंट माणूस, असे दोघं.
हो हो, पण ते 4 माणसं मार दोडामार्गमध्ये काल 12 तास वीज नव्हती.
नाही, सर, नाही, ती एक वाडी होती, म्हणजे पूर्ण नव्हता तिला. मी सकाळी घेतली आहे माहिती माझ्याकडे.
सासोलीच्या इथली छोटी वाडी आहे, तिथला रात्री 2 वाजता गेला होता सर आणि सकाळी 8, 8:15ला चालू झाला सर.
नाही, पण ह्या विषय रेग्युलर पद्धतीने असं का बंद पडतंय कुठे ना कुठेतरी, कुठे ना कुठेतरी? काय काल दोडामार्गमध्ये पाऊस होता?
नाही.
मग पाऊस नसताना कसं पडणार बोधवाडा?
रात्री झाला होता 2 वाजता. त्याच्यामध्ये जे पिलर सुरू होतं तेव्हा रिस्क असते, ते पडले वगैरे
मग ते जे त्या दिवशी तुम्ही जो प्रस्ताव दिला त्याच्यात हे सगळं आहे का?
आहे. हे पिन बदलणं वगैरे सगळं आहे सर.
तो जो काही 70चा प्रस्ताव,
ह्याच्यामध्ये झाले बरेचसे पोल सडलेले आहेत, ते पोल सडलेले आहेत, हो सगळं आहे, पोल आहेत सगळे.
ते 70च्या प्रस्तावामध्ये ते सगळं आहे का? तो प्रस्तावाची कॉपी कोणाकडे दिली?
आपल्याकडे आहे.
तुम्ही मुंबईला का नाही दिली मला? तुमच्यासाठी ठेवण्यासाठी नाही दिली ना. मी मुंबईला साहेबांना मंगळवारी मी पत्र देऊन टाकलं असतं ना. यांनी तुम्हाला दिली, तुम्ही मला दिली पाहिजे होतं ना मुंबईला जाण्यासाठी. मी पत्र देऊन टाकलं असतं. ते मंत्रालय प्रस्तावासाठी आहे तो.
काही वेळा जी कंप्लेंट असते ती लोकल एखाद्या इंडिव्हिज्युअल घराची कंप्लेंट असते, तर ती
नाही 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 नाही, पूर्ण भागामध्ये 12 तास वीज नव्हती, 12 तास नव्हती. मला सिस्टम समजून घ्यायचं ना. अगर तिथे हा काय
सासवली
सासोली सबस्टेशन आहे.
हो कुठेही असून दे, पण तिथे उदाहरण तुम्हाला सांगतो, नुसतं फक्त दोडामार्ग नाही. अगर कुठे अगर 12-12 तास हा फार कमी वेळ नसतो. एवढा वेळ अगर वीज नसेल तर तुम्हा लोकांना नोटिफाय कशी होते आणि त्याच्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेता? मला सिस्टम सांगा तुमची. पण दोडामार्गला एवढा वेळ लागला.
नाही, 12 तास नाही, रात्री उशिरा झाला होता तो. साधारण रात्री 2 वाजता वगैरे बंद पडला होता. ते रात्रीचे आपले वायरमन असतात, म्हणजे थोडाफार पूर्ण फीडर वगैरे बंद असेल तर ते वायरमन अटेंड करतात. सकाळी लवकर कळाल्यावरती 8 वाजता
तुमचा रिस्पॉन्स टाइम जरा आपण चांगला करू अजून, कारण काय होतं तुम्हाला वेळ खूप लागतो.
करू सर.
12-12 तासाचा अगर वेळ असेल. हरकुळला काय झालेलं?
हा तेच
नाही तेच ना, हरकुळ
हरकुळ हा तो पहाटे
ती वाडी आहे
कणकवली.
नाही, हरकुळला 4:52ला पहाटे फॉल्टी झाला फीडर
हरकुळवाडी.
हां,
4:52ला. तो रिस्टोर झाला 7:20ला. पूर्ण भाग एरिया सुरू झाला हरकुळचा. तो रिपोर्टिंग इथल्या सकाळच्या
नाही पण हे रेग्युलर पद्धतीने हे बंद कशाला पडतायत? जे मटेरियल जे आपलं तुम्ही साधन समृद्धी आणली आहे, जे काय इक्विपमेंट आणले ते कुठून प्रोक्युरमेंट करता?
नाही, ह्या सगळ्या जुन्या लाईन्स आहेत. ह्या आत्ताच्या नवीन लाईन नाही, त्या सगळ्या 40-40 वर्षापूर्वीच्या लाईन्स आहेत सर, खूप जुन्या आहेत.
जुन्या आहेत, म्हणजे ते सगळ्या चेंज करायला लागेल. त्याचा उल्लेख त्या ह्याच्यामध्ये आहे का, रिपोर्टमध्ये आहे का?
नाही, ते सर चेंज करायचं म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट होतो, खूप मोठा प्रोजेक्ट होतो सगळ्या लाईन.
हा,
आपण त्याच्यामध्ये हो आहे, त्याच्यामध्ये जे फॅब्रिकेशन्स किंवा पोल्स चेंज करणे आहे हे सगळं घेतलेलं आहे, जिंकणे वगैरे हे.
त्या 70 मध्ये तो विषय सगळा दिलेला आहे का तुम्ही? मग हे इमारतीमध्ये काय ऑफिसेस आहेत का?
हो.
तर मग आज काय काय कुठे कुठे झालंय?
नाही, सकाळ पहाटे आले.
आत्ता आलाय का? ओके.
पहाट येत आहे, देतात त्या आधारे आहे का
हो, जे आम्हाला सबस्टेशनवरून कळवतात ना ती माहिती आम्ही सबस्टेशनवरून.
सबस्टेशन?
अन्य सावंतवाडीमध्ये ते कशाला बंद केलं तुम्ही दाखवा. कालचा नाही, दोडामार्गमध्ये मला आता कोणी फोन केले की 12 तास काल वीज नव्हती, ती माहिती कुठे आहे?
हां, कालचं एक 2-3 थोडं मागे.
काल रात्रीचे 12 तास वीज नव्हती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.